नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पोरात शाजनी आवक तीनशे दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसाधारण चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी आवक दहा हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.